नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे आणि त्यांचे युवा प्रतिस्पर्धी भारतीय जनता पक्षाचे विवेक भैया कोल्हे या दोन नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडिया वॉर सुरू आहे. आता त्यातच नगरपालिकेची निवडणूक लागली, त्यामुळे हे युद्ध आणखीन भडकलं आहे. राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे हे ज्यावेळेस या नगरपालिका निवडणुकींचे उमेदवार निवडण्यासाठी आदल्या दिवशी रात्री कोल्हे गोटात होते आणि दुसऱ्या दिवशी ते चक्क त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले आमदार आशुतोष काळे गटाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या गटाचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे खळबळ उडाली. आता बघा, काका कोयटेंचं वैशिष्ट्य बघा, त्यात गंमत अशी आहे की ते म्हणतात मी स्वतः मूळ काँग्रेसचा. आदल्या दिवशी ते गोटात होते, भारतीय जनता पक्षाच्या कोल्हे गोटामध्ये होते. दुसऱ्या दिवशी ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे जाहीर झाले ते अजितदादा पवार गटाचे म्हणजे आशुतोष दादा काळे आमदार त्यांच्या गटाचे उमेदवार म्हणून त्यांची नगराध्यक्षपदाची निवड म्हणजे उमेदवार म्हणून जाहीर झाली. आणि त्यांची जवळीक आहे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी. आता विखे पाटील आणि कोल्हे परिवार यांचं राजकीय सख्य नाही हे सर्व राज्याला जिल्ह्याला माहिती आहे. मग आता गंमत अशी झाली की जे काका कोयटे आदल्या दिवशी आपल्या बरोबर होते त्यांना सोबत घेऊन आपण काही उमेदवाऱ्या निश्चित केल्या, ते दुसऱ्या दिवशी प्रतिस्पर्धी गोटाचे उमेदवार झाले म्हणल्यानंतर विवेक भाई यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणाले काका आणि त्यांचे आका या दोघांचाही बंदोबस्त कोपरगावकर करतील. आता त्यांना बहुधा असं म्हणावं, असं बहुधा नाही, त्यांना असं म्हणायचं होतं की काकांचे आका म्हणजे आपल्यासारख्यांना प्रश्न पडला काकांचे आका कोण, त्यांच्या बोलण्यावरून असं ध्वनित होत होतं की काकांचे आका आहेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. गंमत म्हणून जर आपण म्हणायचं ठरलं तर मी काकांना गमतीने म्हणालो, जर समजा त्यांच्या आकांचा म्हणजे त्या विवेक कोल्हेंना अभिप्रेत असलेल्या आकांचा जर फोन आला तर ते काय म्हणतील, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील काकांना असं म्हणतील की हॅलो काका, मी आका बोलतो आहे. गमतीचा भाग आपण सोडून देऊ, पण प्रत्यक्षात परिस्थिती तशी नसावी, कारण दुसऱ्या दिवशी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की माझं विखे पाटलांसोबत बोलणं झालं, या काकांच्या तिकडच्या निवडीमध्ये विखे पाटलांचा सहभाग नाही, ते भाजपच्याच बाजूने आहेत, किंवा त्यांनी असं सांगितलं की माझ्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष महत्त्वाचा आहे. विषय संपला. आता आका जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील नाहीत, मग आहे कोण? तर ते आका आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. अजितदादा पवारांनी काकांना बोलून घेतलं, त्यांनी सांगितलं मी तुमचा आका आहे, तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, सर्व शक्ती तुमच्या मागे उभे करील. एवढंच नाही, तुम्ही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवा, सर्व शक्तीनिशी लढवा. त्यांनाही त्यांचं स्कोअर कार्ड चांगलं करायचं आहे आणि त्यांनाही आपल्या मागे किती नगराध्यक्ष आहे, आमदार माझा आहे तर नगराध्यक्ष माझा असावा, ही त्यांची म्हणजे अजितदादांची भूमिका आहे. म्हणून त्यांनी काकांची निवड नगराध्यक्षपदासाठी केली आणि एवढंच नाही तर त्यांना एक आश्वासन देखील दिलं, त्याची आपण नंतर कधीतरी चर्चा करू. पण काकांचे आका हे अजितदादा पवार आहेत हे या सगळ्या घडामोडीवरून, नाट्यमय घडामोडीवरून स्पष्ट होतं. मग काकांचे आका कोण याबाबत मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.